देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी
नमस्कार मित्रांनो, सर्वांचं नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आम्ही आलेलो आहे आळंदीला. हेमाला आळंदीला यायचं होतं, त्यामुळे आम्ही आळंदीला आलेलो आहे आणि माऊलींचं दर्शन घेऊया. आता आम्ही रांगेत आहे. तुम्हाला व्हिडिओ मी पूर्ण दाखवतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा.
देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला.
गाभाऱ्यात मोबाईल अलाउड नाहीये, पण तरी सुद्धा मी मोबाईल व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप छान आहे.
माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला.
गर्दी एवढी नाहीये, त्यामुळं अ, जास्त वेळ लागणार नाही दर्शनासाठी.
देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नामघोषात देह झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नामघोषात देह झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला.
गाभाऱ्यात आलेलो आहे. तर बघा, दर्शन झालेलं आहे. जास्त वेळ काही गाभाऱ्यात ठेवत नाहीत मला लोकांना, त्यामुळे आपण आता बाहेर जाऊया. दर्शन वगैरे झालेलं आहे, पूजन झालेलं आहे आणि आपण आता बाहेर येऊया. आणि जास्त वेळ काय थांबता येणार नाही, कारण आपण अ, गाडी रोडच्या साईडला लावलेली आहे. गाडीला प्रॉपर पार्किंग नसल्यामुळे मी एका साईडला लावली होती, त्यामुळे आपल्याला लवकर जावे लागेल. तिथून आपल्याला जायचे आहे गजानन महाराजांच्या मंदिरात.
महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
हे बघा, गजानन महाराजांचं मंदिर आहे. हे प्रवेशद्वार आहे. खूप छान मंदिर आहे. तुम्ही कधी आला आहात का? नक्की कमेंट करून सांगा. खूप फ्रेश वातावरण आहे, खूप छान वाटतं इथं आल्यानंतर. मित्रांनो बघा तुम्ही, मंदिर किती छान आहे.
जय.
हा आतमधला व्ह्यू आहे आणि हे बाहेरचं लोकेशन आहे. खूप छान बनवलेलं आहे. कधी आळंदीला आला तर नक्की भेट द्या. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.